हिंगोली नगरपरिषद यांच्या वतीने आज पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. आज दुपारी 4 वाजता वृक्षारोपण कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, उपमुख्याधिकारी उमेश हेमाडे, प्रशासन अधिकारी श्याम मालवणकर, नगर अभियंता रत्नाकर अडशिरे, स्वच्छता विभाग बाळू बांगर काकडे यांच्यासह कॉन्ट्रॅक्टदार अक्षय लव्हाळे यांच्यासह अधिक अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
यावर्षी नगरपालिकेमार्फत आपण साधारणतः 1500 मोठी झाडं, म्हणजे 8 ते 10 फुटाची किंवा 12 फुटापर्यंतची मोठी झाडं आपण यावेळेस खरेदी केलेली आहेत आणि त्या 1500 झाडांच्या रोपणाची सुरुवात आज आपण SP office समोरचा जो रोड आहे, SP office ते कोर्ट, त्या रोडवर माननीय SP साहेब आणि ॲडिशनल SP madam यांच्या हस्ते वृक्षारोपणाची सुरुवात या ठिकाणी आपण केलेली आहे. यामध्ये स्पेशली या ठिकाणी तबाबिया रोजा नावाची झाडे आपण लावलेली आहेत. त्याचबरोबर यावेळेस आपण आंब्याची काही मोठी रोपं आणलेली आहेत. त्याच पद्धतीने विदेशी बरेचसे वृक्ष आपण या ठिकाणी लावलेले आहेत. आपण लवकरच त्या सर्व वृक्षांची लागवड आपण नगरपालिकेमार्फत करणार आहोत. तर ज्या काही सामाजिक संस्था आहेत किंवा वृक्षप्रेमी नागरिक आहेत, ते जर संगोपनाची जबाबदारी घेत असतील तर नगरपालिकेमार्फत त्यांना या वृक्षाचं वाटप आपण करणार आहोत.
तर आतापर्यंत किती वृक्षारोपण केलं यावर्षी आपण?
यावेळेस आपण साधारणतः एक 7 ते 8 हजारापर्यंत लागवड झालेली आहे आणि 25,000 वृक्षारोपण करण्याचं टार्गेट आपलं यावेळेस नगरपालिकेचं आहे.